मी विजय कुसम माळी, शिवसेना तालुका उपप्रमुख. मी गावठाण हद्दीतील अतिक्रम काढण्यासाठी उपोषणाला बसलो. आज माझा सहावा दिवस आहे. माझं प्रशासन ह्या 6 दिवसात नुसतं जाती देत देत तुमचं काम करतो, कारवाई चालू आहे असं फक्त मला सांगते. तू ह्याच्यावर दुसरी कारवाई त्यांनी काही केलेली नाही. माझं 2017पासून उपोषण चालू आहे. माझं हे सहावं उपोषण आहे.
घेतलं.
माझ्यापाशी गट विकास अधिकारी, माझी मागणी आहे रस्त्याचं अतिक्रमण खुलं करण्यात यावं आणि ग्रामसेवकावर कारवाई करण्यात यावं. तर गट विकास अधिकारी म्हणजे ते आज शनिवार आहे, रविवार आहे, आम्हाला कारवाई करता येत नाही. त्यांनी केलं त्यांचं काम योग्य केलं, पण ह्यांनी रस्त्याचं काम सुरुवात केलं असं केलं, पण त्यांनी ग्रामसेवकावर रस्ता पूर्ण करायला पाहिजे आणि ग्रामसेवकावर कारवाई झाली पाहिजे. त्यावेळेस तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. नाही, ग्रामपंचायत माझ्याकडे आली नाही. ग ग सरपंच सरपंच म्हणतोय मी रस्ता करू शकत नाही, बसल बसल उठून जाईल. ग्रामसेवक म्हणतोय माझा विषय येत नाही, मी रस्ता करू शकत नाही. माझी सगळ्यात मोठी जे रामोस गल्ली आहे, ते धाकटी रस्ता पूर्ण खुला करण्यात यावं आणि ग्रामसेवक तातडीने कारवाई करण्यात यावं ही माझी मागणी.